हा खोटा वास्तुतज्ञ ओळखायचा कसा? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खोटा वास्तुतज्ञ ओळखायचा कसा? परमेश्वराच्या नावाखाली जो तुम्हाला भीती दाखवतो, विविध प्रकारचे प्रॉब्लेम असतील, समस्या असतील, यांच्या नावाखाली तो तुम्हाला एक प्रकारे भयभीत करतो. तो अंधश्रद्धा किंवा श्रद्धा, वशिलाबाजी किंवा एखादी पूजा विधी, कर्मकांड यांना प्राधान्य देतो. समजून घ्या की तो एक खोटा वास्तुतज्ञ आहे जो तुमच्यामध्ये भय निर्माण करतो व प्रॉडक्ट विकून पैसे कमवण्याचा ज्याचा हेतू उद्देश असतो तो खोटा वास्तुतज्ञ आहे. त्याचे उपाय हे नैसर्गिक कधीच नसतात. धातू, पिरॅमिड, यंत्र, रत्न किंवा काही ओरा स्कॅनर, पेंडुलम, बरेचसे विविध प्रकारचे आकारचे उपकरण आहे. ह्या उपकरणं दाखवून तो तुमच्यामध्ये एक प्रकारची भीती व भ्रम निर्माण करतो व तुमची वास्तू सकारात्मक आहे, नकारात्मक आहे अशा तुम्हाला गोष्टी सांगतो. समजून घ्या, तो खोटा वास्तुतज्ञ आहे. तो स्पष्टपणे तुम्हाला उत्तर देत नाही, तो तुम्हाला स्पष्टीकरण देत नाही. असेच करा, हेच करा, सांगतोय तेच करा, स्पेसिफिक टाईपचा रत्नच टाकावा लागेल किंवा धातूची प्लेट टाकावी लागेल, एखादा प्रॉडक्ट तिथे यूज करावा लागेल, एवढ्या एवढ्या गोष्टी कराव्या लागतील, हा विधी करावा लागेल, अशा जो व्यक्ती तुम्हाला सांगतो समजून घ्या तो व्यक्ती तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तो खोटा वास्तुतज्ञ आहे. त्याचा दृष्टिकोन हा मान्यता किंवा धार्मिकतेकडे जास्त असतो. आम्ही कितीतरी लोकांचे असे असे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आहेत. हा एक प्लासिबोचा इफेक्ट आहे ज्याच्याबद्दल आपण पुढे काही व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. त्याचबरोबर तो सांगतो की आम्ही आतापर्यंत एवढ्या लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे. धार्मिकतेकडे त्याचा जास्त कल असतो. कोणत्याही पद्धतीचा व्यक्ती जो घरामध्ये राहतोय, जो वास्तूमध्ये राहतोय, तो नैसर्गिकदृष्ट्या समृद्ध कसा राहू शकतो हे खरा वास्तुतज्ञ तुम्हाला सांगतो. खोटा वास्तुतज्ञ तुम्हाला ही गोष्ट कधीच सांगणार नाही. तो तुम्हाला एका धार्मिकतेकडे वळवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला ही पूजा करावी लागेल, हा कर्मकांड करावा लागेल, हा विधी करावा लागेल वगैरे वगैरे अशा गोष्टी सांगून खोटा वास्तू त्याची पोळी भाजून घेत असतो, त्याची इन्कम जनरेट करत असतो. त्याचबरोबर त्याचे बोलणे लोभी व घाबरवणारे असते. जो वास्तुतज्ञ तुम्हाला घाबरवतो, जो वास्तुतज्ञ तुम्हाला मनामध्ये लोभ निर्माण करतो, लालच निर्माण करतो व तुम्हाला जो घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो, समजून घ्या तो खोटा वास्तुतज्ञ आहे. त्याच्याकडे अधिकृत शिक्षण अर्थात कोणत्याही प्रकारची अधिकृत शिक्षण किंवा डिग्री ह्या व्यक्तीकडे नसते. 1 किंवा 2 महिन्याचे वास्तुशास्त्राचे कोर्स केलेले असतात. ते कोर्स करून हे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी नव्हे तर हे ज्यांनी यांचे कोर्स घेतले त्यांचे प्रॉडक्ट हे विकणारे सेल्समन असतात.
तुम्ही हे समजून घ्या आणि तुम्ही ते कस्टमर आहेत यांचे, हे यातून दिसून येतं. हे प्रॉडक्ट विकणारे सेल्समन अर्थात खोटे वास्तुतज्ञ आहेत हे तुम्ही यातून समजून घेऊ शकता. उपायांच्या नावाखाली पूजा, विधी, धातू, रत्न इत्यादी गोष्टी ते विकण्याचा पुरेपूर असा प्रयत्न करतात. ते तुमच्या मनामध्ये बिंबवतात की तुम्हाला तोडफोड करायची काहीच आवश्यकता नाही, आम्ही तुम्हाला हे हे प्रॉडक्ट देतो, हे 25 ते 30 हजार रुपयाचे प्रॉडक्ट आहेत, ते तुम्ही इथे यूज करा, तुम्ही या ठिकाणी टॉयलेट किंवा बाथरूममध्ये, तुमच्या हॉलमध्ये, तुमच्या किचनमध्ये यूज करा, तुमच्या समस्या सॉल्व्ह होऊन जातील, असे भ्रम तुमच्यापाशी निर्माण करतात. परंतु या प्रॉडक्टचा एक प्लासिबो इफेक्ट असतो, जो फक्त एक छोट्या पिरियडसाठी काम करत असतो. तो पिरियडसाठी यांची कॅश फ्लो जनरेट झालेला असतो, त्यांनी तुम्हाला एक कस्टमरमध्ये कन्व्हर्ट केलेले असते आणि एक प्रकारे वेगळे वातावरण ते तुमच्या अवतीभोवती निर्माण करतात व तुम्हाला त्यावेळेस ते कळत नाही. तुम्ही एक धार्मिक गोष्ट म्हणून वास्तुतज्ञाकडे, एक धार्मिक गुरु म्हणून त्याच्याकडे पाहत असता, परंतु तो त्याची पोळी भाजण्यासाठी तिथे आलेला असतो, हे समजून घ्या. तुमच्या समस्या तशाच राहतात व त्याचे मात्र इन्कम किंवा त्यांनी मात्र पैसे कमवून तो मोकळा झालेला असतो. जो व्यक्ती ह्या पद्धतीचं काम करतो समजून घ्या की तो खोटा वास्तुतज्ञ आहे. चमत्कार, लाभ, लालच अशा गोष्टी त्याच्या विचारसरणीतून तो तुम्हाला दाखवून देत असतो, परंतु जर तुम्हाला या हिंट्स जर कळाल्या नाही तर तुमची फसवणूक होण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. तो तुम्हाला वारंवार सांगत असतो की ही गोष्ट केल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये पैशाचा पाऊस पडेल, घरामध्ये पैसे येण्याचे चान्सेस वाढतील, पैसे खूप येणार, कधीच तुमच्या घरामध्ये आर्थिक हानी होणार नाही, तुमच्या घरामध्ये कायम पैसे पडून राहतील, एक्सेट्रा एक्सेट्रा. तो तुमच्या मनामध्ये एक प्रकारे लालच निर्माण करत असतो आणि त्या लालचीसाठी तुम्ही पैसे खर्च करू शकता हे त्याला माहीत असते व तो एक प्रकारे तुम्हाला मॅनिप्युलेट करून प्रॉडक्ट विकत घेण्यासाठी तो तुम्हाला तयार करत असतो. त्याचबरोबर तुमच्या घरातील समस्या लगेच सॉल्व्ह होतील, हे प्रॉडक्ट यूज केले तर तुमच्या समस्या सॉल्व्ह होऊन जातील, अशा भावना तो तुमच्यामध्ये भरवत असतो. तो वारंवार सांगत असतो की आम्ही यांना हे प्रॉडक्ट विकले, त्या मोठमोठ्या व्यक्तींचे नावं घेऊन तुम्हाला सांगत असतो की अर्थात तुमच्या मनावरती बिंबवत असतो की मोठमोठ्या लोकांनी देखील हे प्रॉडक्ट यूज केलेले आहेत. तुमच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण करत असतो की तुम्ही प्रॉडक्ट खरेदी केल्यानंतर तुम्ही या समस्येतून बाहेर पडू शकता. हा खोट्या प्रकारचा वास्तुतज्ञ आहे. कृपया अशा व्यक्तींपासून सावध राहा. कोणतीही समस्या एका दिवसामध्ये निर्माण झालेली नसते व तुम्ही कोणत्याही समस्येतून एका दिवसात बाहेर पडू शकत नाहीत.
एक दिवस तुम्ही त्यातून नक्कीच बाहेर पडशाल, परंतु एका दिवसात तुम्ही त्या समस्येतून बाहेर पडू शकत नाही, कारण की यामागे एक प्रकारची सायकोलॉजी निर्माण झालेली असते, एक हॅबिट निर्माण झालेली असते, एक प्रकारची सवय तुम्हाला लागलेली असते व ती हळूहळू सवय बदलत जाते व हळूहळू ती सवय बदलल्यानंतर तुम्ही आपोआपच समजून जाता की तुम्ही कुठेतरी चूक केली होती आणि ह्या चुका तुमच्या निष्काळजीपणामुळे, तुमच्या हॅबिट्समुळे घडल्या होत्या व यातून तुम्ही हळूहळूपणे बाहेर पडता. हा खरा वास्तुतज्ञ तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सायकोलॉजिकल पर्स्पेक्टिव्हने सांगत असतो, परंतु खोटा वास्तुतज्ञ तुम्हाला प्रॉडक्ट विकून तुम्हाला एक प्रकारामध्ये टाकून तुम्हाला तो प्रॉडक्ट विकून मोकळा होतो व कृपया अशा व्यक्तींपासून सावध राहा. वास्तुशास्त्र ही खूप महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आहे जी माणसाला सुखी, समृद्ध व संपन्न जीवन जगून वस्तुसुखातून मुक्ती मिळवण्यासाठी अर्थात सहकार्य करणारी महत्त्वपूर्ण अशी गोष्ट आहे. खोटा वास्तुतज्ञ कसा असतो व तो कशा पद्धतीने काम करतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितले. जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल, जर तुमची देखील अशीच कोणत्या तरी चुकीच्या वास्तुतज्ञाकडून फसवणूक झाली असेल तर तुम्ही या गोष्टीतून नक्कीच सावध व्हा. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर काही उपाय वगैरे केलेले असतील तर ते चुकीचे आहेत की खरे आहेत हे तपासून घ्या. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ नक्कीच त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा ज्यांची फसवणूक चुकीच्या वास्तुतज्ञाकडून झालेली आहे. त्यांना खरा वास्तुतज्ञ कसा काम करतो हे समजणे खूप महत्त्वाचे आहे. त्यांच्यापर्यंत तो वैज्ञानिक दृष्टिकोन पोहोचणं खूप महत्त्वाचा आहे. निसर्गशास्त्राचे ज्ञान त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणे देखील खूप महत्त्वाचे आहे. त्या व्यक्तींना आपल्या या वास्तुशास्त्राच्या सुखसमृद्ध व संपन्न अशा ज्ञानापासून वंचित राहावं लागत आहे, अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा.